Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल की आम्ही दत्ताच्या मंदिरात गेलो होतो, चौलच्या दत्त मंदिरात. तर आम्ही कुठून त्या देवघरवरून गेलेलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आता आपण जो मेन पायथा आहे जिथून पायऱ्या चालू होतात तर तिथे आलो. ही अशी कमान आहे पहिले आणि इथून आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात करणार आहोत. यात्रा चालू झालेली आहे, आज दत्त जयंती आहे, त्यामुळे आम्ही यात्रेत आलोय. पायऱ्या चढायला सुरुवात करतोय कारण ह्या पायऱ्या 500 पायऱ्या आहेत. तर पायऱ्या तशा मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही वाटत आणि मजा पण येते. तर ह्या वेळेला ठरवलं की आपण इकडून जाऊया. दत्त जयंती असल्यामुळे फारशी गर्दी बघायला मिळते. भरपूर लोक सकाळी लवकरच जातात, काही लोक तर रात्री 12 नंतरच दत्ताच्या त्या डोंगरावर जातात चौलच्या. तर त्यामुळे उतरताना भरपूर लोक दिसत आहेत, चढताना कमी आहेत. आम्हाला ऑलरेडी 8 वाजलेले आहेत निघेपर्यंत. हे बघा, असे खालपासूनच असे हारवाले वगैरे आपल्याला चढता चढता दिसतात. तर आम्ही इथून हार घेतलेले आहेत. हार वगैरे घेतले आणि आम्ही आता चढतोय. खालपासून सुरुवात केली. तुम्हाला सांगितलेलं होतं की मी खालून स्वामींच्या मठापर्यंत या 500 पायऱ्या आहेत, त्याच्या पुढे त्या 250 पायऱ्या आहेत. तर आता किती वेळ लागतोय ते बघतो. असे थोडे थोडे पायऱ्या चढून गेल्या की बसण्यासाठी पण इथे जागा आहे, म्हणजे तुम्ही बसून पण जाऊ शकता. म्हणजे पूर्ण पायऱ्या चढायला पाहिजे असं काही नाही. आजूबाजूला हे असं जंगल आहे. हे बघा, खालून आम्ही एवढं आलो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, रुपेश पुढे चाललाय, पिशवी घेतली हातातून माझ्या, मी त्याच्या मागे. आम्ही 8-1 वाजता निघालोय, त्यामुळे ऊन फारसं नाही आहे आणि पायऱ्या चढता चढता फारसं ऊन देखील त्या पायऱ्यांवर येत नाही, त्यामुळे छान वाटते चढायला देखील, जास्त घाम येत नाही, फक्त दम लागतो इतकंच, पण मजा येते खूप.
आता आपण जवळजवळ स्वामींच्या मठापर्यंत आलोय. हा एक टर्न गेला की स्वामींचा मठ आहे लगेच. तुम्ही बघू शकता की प्रत्येक 100-150 पायऱ्यांनी पाणपोयांची सोय केलेली आहे. चढता चढता आपल्याला जवळजवळ 2 ते 3 पाणपोया लागतात.
मधल्या मधल्या पायऱ्या फुटलेल्या आहेत. काही पायऱ्यांचं काम केलेलं आहे, म्हणजे त्याच्यावर टाईल्स वगैरे लावलेले आहेत लाद्या, पण त्या देखील आता फुटल्यात. ॲक्च्युली खऱ्या पायऱ्या दगडीच आहेत, पण जर दगडाच्या पायऱ्या काही खराब झाल्या असतील, तुटलेल्या असतील, त्याच्यावर त्यांनी हे काम करून घेतलेलं आहे.
ही ती कमान आहे. हा स्वामींचा मठ. तर स्वामींच्या मठात आपण येताना जाणार आहोत. इथे वरती चढून आल्यानंतर तुम्हाला असे हारवाले, इथे ताडगोळेवाले काका आहे, हे हारवाले, असे आजूबाजूला बरेच स्टॉल्स छोटे मोठे दिसतात. कुंकू घेऊन बसलेले असतात, फळं घेऊन बसलेत दादा. आज मार्गशीर्षातला गुरुवार पण आहे, त्यामुळे इथे सगळं यात्रेत मिळून जातं.
लाव नंतर नाही भेटणार फोटो काढायला.
हे बघा
तुला नाही ते हे नाही घेतलंय म्हणून.
स्टॉलवाले आहेत.
राम दे त्याला.
येताना बघा, आता आपण नवनाथांच्या मठाजवळ पण आलेलो आहे. हे एवढा टप्पा आपण पार केलाय. ऐक आता हा दत्त मंदिरापर्यंत पोहोचण्याचा शेवटचा टप्पा आहे. इथे वरती गेल्यानंतर तुम्हाला औदुंबर मठ आणि साईबाबांचा धुनी मठ लागेल.
एक सेल्फी घ्या.
समोर दिसतंय हे दत्त मंदिर. शॉर्टकट. दत्त जयंती असल्यामुळे देवळात बरीच गर्दी होती, तरी देखील आम्ही दत्तगुरूंना म्हणजे व्यवस्थित आम्हाला पूजा करायला मिळाली. हार वगैरे नेला होता तो वाहिला, नारळ वाहिला, म्हणजे व्यवस्थित पूजा केली, छान पाया पडायला मिळालं. आणि त्यानंतर मला वाचन देखील करायचं होतं. गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा होता आणि मी पुस्तक न्यायला विसरले होते, त्यामुळे मोबाईलमध्ये बघून मी बसले साईडला आणि वाचन केलं. बरीच जणांचं वाचन चालू होतं, कोणी जाप करीत होती, कोणी मंत्र म्हणत होती, कोणाच्या आरत्या चालू होत्या.
तर खूप छान वाटत होतं मंदिरात बसून वाचायला, खूप प्रसन्न वाटत होतं. जसा वेळ जात होता तशी गर्दी देखील वाढत होती. म्हणजे सकाळपेक्षा गर्दी 10 नंतर देवळात व्हायला सुरुवात झाली होती. बरीच भक्त मंडळी दत्ताचं दर्शन घेण्यासाठी दत्त डोंगरावर चढून येत होती आणि व्यवस्थित आणि छान दर्शन घेऊन जात होती. यात्रा असल्यामुळे आता बरेचसे स्टॉल वरती देखील आहेत. खाण्यापिण्याची पण सोय केलेली आहे. इतर वेळेस हे स्टॉल नसतात. यात्रेसाठी आणि भक्त मंडळांसाठी हे स्टॉल आता इथे चालू केलेले असतात. या मठात पण पाया पडून झाले. आता मंदिराभोवती प्रदक्षिणा मारतोय. तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलंच होतं सगळं. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. आता लाईन पण वाढली बघा, खालपासून लाईन लागली. समर्थ जय जय स्वामी समर्थ. इथून बघितलं तर आपल्याला खाली जी यात्रा भरलेली आहे ती दिसत असेल. छोट्या ह्याच्यात पाळणे दिसतात. आमचं दर्शन घेऊन झालंय आणि आम्ही आता खाली उतरतो. स्वामींच्या मठात जायचंय खाली जाऊन.
आता आम्ही पायऱ्या उतरायला सुरुवात केली, तर आम्ही पायऱ्या खाली उतरतो. उतरायला काही वाटत नाही, चढताना थोडंसं सवय नसल्यामुळे आपल्याला दम लागतो, पण मजा पण येते. फार वेळ लागला नाही, 15 मिनटात आपण एवढं चढू शकतो. श्री स्वामी समर्थ. आलो खाली पायथ्याशी, थोड्या पायऱ्या राहिल्या. ही लोकं जी येतात ना 5 दिवस यात्रेसाठी, ती इकडेच राहतात, त्यांचं जेवण शिजवतात आणि इकडेच राहतात, कारण पाण्याची सोय तर आहे त्यांना जेवण बनवायला, बाकी त्यांचं होऊन जातं. हे बघ, अशी यात्रा हळूहळू भरतीये, हळूहळू स्टॉल्स उघडतात. अजून पूर्णपणे स्टॉल्स उघडलेले नाहीत, कारण का सकाळची वेळ आहे ना, दुपारपर्यंत ते पूर्णपणे स्टॉल्स उघडतात. रस प्यायला थांबलोय आम्ही. कलर का हा वेगळा?
असंच असतं कलर.
हो का? मला थोडा या रसाचा कलर वेगळाच वाटला, थोडा काळपट दिसला, म्हणून आम्ही पुढे जाऊन आईबाप्पांसाठी दुसऱ्या रसाच्या दुकानातून रस घेतला.
इकडे
ती दत्तांची पालखी निघते चौल गावातून.
मुखवटा.
ती कुठून?
हो, मुखवटा असतो ना तो.
चौलमधून दत्तगुरूंचा मुखवटा घेऊन ही पालखी वरती गडा म्हणजे जो डोंगर आहे त्या चौलच्या मंदिरात जाते. तर त्यासाठी जे काही भाविक पालखीबरोबर असतात त्यांच्यासाठी थोड्या थोड्या अंतराने काही लोकं पाण्याची, सरबताची किंवा ताक, उपवासाचे जे काही पदार्थ आहेत त्याची सोय करतात.
आम्ही घरी येत होतो तेव्हा आम्हाला ही पालखी रस्त्यात दिसली. मग आम्ही थांबलो आणि पालखीला हार पेढे अर्पण केले, पाया पडलो आणि मग आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा हा मुखवटा वरती मंदिरात जाऊन दत्तांच्या मूर्तीवर बसवला जातो आणि नंतर येणार जी संकष्टी येते त्या दिवशी तो पुन्हा काढून जागेवर आणून ठेवतात. अशी फार पूर्वीपासूनची पालखीची प्रथा आहे. अशा प्रकारे दत्त जयंतीच्या दिवशी चौलच्या दत्त मंदिरात जाऊन आम्ही श्री दत्तगुरूंचं आणि पालखीचं दर्शन घेऊन घरी परतलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हा मुखवटा आता बसवतात.
दर्शन घेऊन झालं आणि आम्ही परत निघालो.